या ग्लासमध्ये चार वेगवेगळ्या फळांपासून बनवलेले हे मिल्क क्रीमचे लेयर्स आहेत आणि या डिझर्टचं नाव आहे मिक्स फ्रूट मिल्क क्रीम. रत्नागिरीत येत्या काही दिवसात आणखी गरम होईल असं माझं नाही, हवामान खात्याचं म्हणणं आहे. मग माझं म्हणणं काय, तर गरम कितीही होऊ दे, कूल होण्यासाठी आपल्या रत्नागिरीतील एक नवीन ठिकाण मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे, जिथे तुम्ही जांभूळ मिल्क क्रीम, सीताफळ milk cream with dry fruits, watermelon juice, mix fruit milk cream आणि mango milk cream with dry fruits हे ट्राय करू शकता. त्यातच ड्रायफ्रुट्सची भरभरून क्वांटिटी असलेले मँगो आणि सीताफळ मिल्क क्रीम ड्रायफ्रुट्स यांची चव तर एकदम भारी आहे. आणि काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर जांभूळ milk cream, mix fruit milk cream आणि केसर मिल्कशेक हे ऑप्शन्स सुद्धा आहेत. तर रत्नागिरीतील के सी जैन नगरची जी कमान आहे तिथून सरळ आत यायचं आणि थोडंसं पुढे आल्यावर उजव्या हाताला जगदंब ज्यूस बार यांचे हे नवीन आउटलेट तुम्हाला दिसेल. सकाळी दहा ते रात्री अकरापर्यंत हे सुरू असतं. एकदा नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा.